पाचोरा तालुका भाजपातर्फे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने प्रतिमा भेट देऊन गुरुजनांचा सन्मान. आज गुरुवार रोजी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत ज्येष्ठ व आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त गुरुजनांचा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन पाचोरा तालुका भाजपातर्फे तालुका अध्यक्ष गोविंद चंद्रकांत शेलार यांच्या नेतृत्वात सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रम लोहठार व बाळद बुद्रुक येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भाजपाचे सभापती सुभाष पाटील, प्रमोद सोमवंशी, योगेश माळी, रोहिदास मांडोळे, मधु नाना पाटील, विजूभाऊ परदेशी, जगदीश राजपूत, गौरव पाटील, दत्तात्रय पाटील, उमेश परदेशी, दीपक पवार, तसेच जिल्हा परिषद शाळा लोहठार व बाळद मुख्याध्यापक संभाजी पाटील, मुख्याध्यापिका परदेशी मॅडम, वृंदाताई महेश सोमवंशी, बंडूभाऊ सोनार, प्रमोद पाटील सर उपस्थित होते. यावेळी खालील ज्येष्ठ गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. VP Wani sir, V Doe Wani, NR Patil sir, AB Mahajan sir, Pradeep Somvanshi sir, Dattatray Bhausaheb Nikam, KS Patil, तसेच आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त श्रीमती विजया भालचंद्र पाटील, श्रीमती वैशाली पुंडलिक पाटील यांचाही सन्मान करण्यात आला होता. याप्रसंगी तालुका अध्यक्ष गोविंद शेलार यांनी या उपक्रमाबद्दल तसेच गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगितले. सत्काराला उत्तर देताना VP Wani sir, Pradeep Somvanshi sir, Vijaya Patil madam, Vaishali Patil madam यांनी मार्गदर्शन केले. आभार प्रमोद पाटील व योगेश माळी सर यांनी मानले. या उपक्रमासाठी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली होती. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक दीपक गडरी, पाचोरा, जळगाव.
निमित्ताने पूर्ण महाराष्ट्रभर गुरुजनांचा सन्मान हा एक उपक्रम माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात राबवण्यात येतोय. त्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी पाचोरा तालुक्याच्या वतीने सुद्धा आपण या ठिकाणी पाचोरात हा उपक्रम राबवतोय. त्या निमित्ताने आज गुरुजनांचा सत्कार करण्यासाठी प्रदीप सर, दत्तू भाऊसाहेब, एस पाटील सर, तसेच आदर्श शिक्षक प्राप्त विजयाताई, वैशालीताई यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमला. खरं तर हा सन्मान घरी जाऊन सुद्धा करू शकलो असतो आणि वरून तसं काही आम्हाला प्रोटोकॉल नव्हते किंवा घरी करा किंवा अथवा याच्यात करा, पण शिक्षकाचा सन्मान हा विद्यार्थ्यांमध्येच झाला पाहिजे अशी एक इच्छा आमची सर्वांची या ठिकाणी सर्वांनी दाखवली. त्यामुळे आम्ही लोठार असेल किंवा अंतुर्ली, आता पुढे नगरदेवळा आणि नेरी पिंपरी या ठिकाणी असाच कार्यक्रम करत होतोय. तर शाळेत जर केला तर विद्यार्थ्यांसमोर गुरुजनांचा सन्मान हा विद्यार्थ्यांसमोर झाला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांनाही समजलं पाहिजे की आपले गुरु आपल्यासाठी काय करतात आणि आपल्यासाठी केलेल्या कामाची पावती किंवा आपल्यासाठी केलेल्या किंवा आपल्याला दिलेल्या शिक्षेनुसार किंवा जी शिक्षादानाचं काम योगदान जे पूर्ण देत असतात त्यांचा सन्मान सुद्धा आपण राखला पाहिजे. ही भावना विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा रुजली पाहिजे. यामुळे हा छोट्याखानी कार्यक्रम हा घरगुतीच कार्यक्रम आहे, हा काही पक्षाचा वगैरे कार्यक्रम नाहीये. म्हणजे आम्ही वहिनींना या ठिकाणी बोलून घेतलं खास, म्हणजे हा काही पक्षाचा कार्यक्रम नाहीये. त्या सुद्धा एक शिक्षिका आहेत, एक शिक्षिकाचा सन्मान एका शिक्षिकांकडनं झाला पाहिजे. त्यामुळे आणि त्या गावाच्या नागरिक देखील आहेत, त्याच्यामुळे दुहेरी शिक्षिका आणि नागरिक या दोघांच्या संगम त्यांच्या काही असल्यामुळे वहिनींना या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि वहिनी आमच्या शब्दाखातर या ठिकाणी आला. त्यामुळे वहिनींचं सर्वप्रथम स्वागतही करतो आणि अभिनंदन आभारी मानतो की त्यांनी
आभार मानते की मला या कार्यक्रमाला उपस्थित
तसेच सर्व शिक्षकांचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात. खरं तर पूर्ण आयुष्य ज्या लोकांनी विद्यादानात घालवलं, फक्त विद्या देणं हाच एक त्यांनी ध्यास घेतलेला होता, असे सर्व तोलामोलाचे ऋषितुल्य व्यक्ती आपल्याला या ठिकाणी लाभले आणि त्यांचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे. खरं तर बाळद हे गाव मला नवीन नाहीये, म्हणजे जसं मी जरी देवीचा असलो राहणारा तरी पाचोरा तालुक्यामध्ये बाळद बरेच जण मला बाळदचाच म्हणून ओळखले जातात. त्याच्यामुळे बाळदचे प्रत्येक घरात माझी ओळख आहे, प्रत्येक घरातशी माझं नातं आहे. त्याच्यामुळे ही सगळी वडीलधारी मंडळी आहेत आणि आज या निमित्ताने या सर्वांचा सन्मान करण्याचा योग मला मिळाला, तेही मी माझं स्वतःचं भाग्य मानतो की आज या भारतीय जनता पार्टीच्या उपक्रमानुसार का होईना, पण त्यांचं सन्मान करण्याचा योग मला मिळाला, तर त्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी मला हा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी मिळवून दिला. असो, मी एवढीच विनंती करेल की विद्यार्थ्यांना देखील की सर्वप्रथम आई वडील आपले गुरु असतात, त्याच्यानंतर जे शिक्षक आपल्याला घडवतात ते शिक्षकही आपले गुरु आहेत आणि नंतर जीवनामध्ये येणारे जे अनुभव आहेत ते सर्वात मोठे गुरु तुमचे यापुढे राहणार आहेत. तर या सर्वांचा सन्मान आणि सत्कार आपल्याकडनं सदोदित घडत राहो, आपलं आयुष्य सुंदर आणि आदर्श बनो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.